लोकसभा निकालानं महायुती घाबरली असून त्यामुळंच लाडकी बहीणसारख्या योजना आणून जनतेची नाराजी दूर करण्याचा केविलवाणा प्रयत्न सुरू असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुकांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून महायुतीची घाबरगुंडी उडाली असून त्यामुळंच लाडकी बहीण लाडका भाऊ या अंमलबजावणी करता न येणाऱ्या योजना सुरू केल्या असून केवळ जनतेची नाराजी दूर करण्यासाठी केविलवाणा प्रयत्न सुरू असल्याची टीका त्यांनी केली. तर महाविकास आघाडी ही एकशे सत्तर पेक्षा जास्त जागा घेऊन सरकार स्थापन करेल असा दावा जयंत पाटील यांनी यावेळी केला.
जागा एकशे सत्तर एकशे सत्तरच्या वर जागा येतील. महाविकास आघाडीची लाटच आहे आणि केंद्र सरकारपेक्षा राज्य सरकारच्या कामकार कामका कामगिरीवर जनता जास्त नाराज आहे महाराष्ट्रात, त्यामुळे आम्हाला जास्त जागा मिळतील असं वाटतं. त्याचबरोबर आता लोकसभेचा निकाल लागल्यामुळं पूर्ण घाबरलेलं आहे सरकार. घाबरलेलं असल्यामुळं आता फक्त चंद्र आणून देण्याचं बाकी आहे. तुम्ही चंद्राची मागणी जर केली तर चंद्रही आणून देतील. रोज सकाळी नव्या घोषणा चालू आहेत. त्याचा बोजा किती, त्याची इम्प्लिमेंटेशन कसं करणार याविषयी काही नक्की ठरलेलं नाही. त्यामुळं लोकांना हे तात्पुरते काही लोकांची नाराजी जी आहे ती कमी करण्याचा काही प्रमाणात हे प्रयत्न करत आहे. आम्ही महाविकास आघाडी म्हणून अजून अर्थ जाहीरनामा काढलेला नाही. आम्ही जाहीरनामा काढू त्यावेळी महाराष्ट्रातल्या जनतेची सेवा कशी पुढच्या पाच वर्षात उत्तमपणाने करू आणि हा सावळा गोंधळ बंद करण्याचा, राज्यात चालू असणारा प्रचंड मोठा भ्रष्टाचार थांबवण्याचं काम हे कसं करणार आहे ते आम्ही आमच्या आघाडीच्या जाहीरनाम्याच्या वेळी आम आपल्या सगळ्यांना सांगू.
दरम्यान शहर उत्तरसाठी महेश कोठे, शहर मध्यसाठी तौफिक शेख आदींनी इच्छुक असल्याचं जयंत पाटील यांनी स्पष्ट केलं.